नमस्कार रसिक श्रोते हो, मी मृदुल निवसरकर Katha Suranga या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत असो. या चॅनलद्वारे तुम्हाला ऐतिहासिक, पौराणिक आणि मनोरंजक गोष्टी सांगणार आहे. गोष्ट तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे मी दर आठवड्याला टाकलेली नवीन गोष्ट तुम्हाला ऐकायला मिळेल. आज मी तुम्हाला एक ऐतिहासिक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे चोराची आळंदी. माधवराव पेशव्यांनी त्यांची कारकीर्द वयाच्या सोळाव्या वर्षी सुरू केली आणि अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांचं देहावसान झालं. म्हणजे जेमतेम अकरा वर्षाची कारकीर्द. पण तरीसुद्धा वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांच्या हुशारीमुळे, बुद्धिमत्तेमुळे आणि शौर्यामुळे त्यांनी पेशवेपद सांभाळलं होतं. अर्थात राघोबा दादांची त्यांना मदत होतीच, पण तरीसुद्धा या अकरा वर्षाच्या काळामध्ये सतत मोहिमा, सतत लढाया, वेगवेगळे प्रदेश जिंकणं, राज्यकारभार बघणं ह्याच्यामुळे त्यांची तब्येत जरा खालावत चालली होती. त्यांच्या सततच्या आजारपणामुळे राजवैद्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, त्यामुळे कुठेतरी शांत गावी जाऊन तुम्ही दोन महिने तरी विश्रांती घ्यायला हवी. माधवराव पेशवे म्हणाले, ठीक आहे, मग कुठे जावं हा विचार करताना त्यांनी ठरवलं की आपण पंढरपूरला जाऊया, कारण ते धार्मिक होते आणि हो, तसे कला उपासकही होते. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला ज्या काळामध्ये आपण पंढरपूरला राहू त्या काळामध्ये एक उपक्रम राबवायचा ठरवला. त्यांनी आपल्या मंत्र्यांना बोलवलं आणि सांगितलं की पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये, म्हणजे पंढरपूरच्या आजूबाजूच्या गावांमध्ये एक दवंडी पिटवा की एक महिन्यानंतर माधवराव पेशवे पंढरपूरमध्ये राहायला येणार आहेत, तर गावामध्ये असलेल्या छोट्या छोट्या कलाकारांनी त्यांची कला पेशव्यांसमोर सादर करावी आणि बक्षिशी घेऊन जावी. त्याप्रमाणे दवंडी पिटवण्यात आली. सगळे गावातले छोटे छोटे कलाकार अतिशय खुश झाले. आपली कला पेशव्यांपर्यंत पोचणारे ह्याचा त्यांना खूप आनंद झाला. ह्याच्यामध्ये गाणे गाणारे होते, नृत्य करणारे होते, सुतारकाम करणारे होते, मटके तयार करणारे होते, वादन वाजवणार वाजवणारे होते. असे अनेक छोटे मोठे कलाकार ज्यांना खरोखर आपली कला पेशव्यांपुढे सादर करावीशी वाटत होती ते कामाला लागले. एक महिन्याचा कालावधी का होता माहितीये? अहो, पेशवाई थाट. पेशवे पंढरपुरात जाऊन राहणार म्हणल्यानंतर त्यांची सगळी सोय नको व्हायला.
पेशव्यांबरोबर रमाबाई, त्यांच्या दासी, त्यांच्या मैत्रिणी, पेशव्यांचा सगळा राज्यकारभार, मंत्री, आचारी काय कमी होता का लवाजमा? त्यामुळे एका वाड्यामध्ये मोठ्या ह्या सगळ्यांची सोय करायची करण्यासाठी एक महिन्याचा अवधी घेतला. एक महिन्यानंतर पेशव्यांचा ताफा पंढरपुरात येऊन दाखल झाला. पंढरपुरामध्ये त्यांची एक दिनचर्या ठरून गेली होती. सकाळी उठायचं, निवांत उठायचं, स्नान, संध्या, नाश्ता, पूजा अर्चा हे उरकलं की सदरेवर येऊन बसायचं. सदरेवर येऊन बसायचं म्हणजे राज्यकारभार बघायचा. अहो, एवढे मोठे पेशवे, त्यांना राज्यकारभार पूर्ण बंद करून थोडीच चालणार होता. त्यामुळे कुठले खलिते आले, कुठले खलिते पाठवायचे, बाकीचा सगळा पैशाचा हिशोब, या सगळ्या गोष्टी थोड्याफार किरकोळ त्यांना बघावं लागणारच होतं. ते झालं की कलाकार, कलाकारांच्या कला बघाव्यात आणि त्यांना बक्षिसी द्यावी. झालं, नेहमीची दिनचर्या सुरू झाली. हे कलाकारांची बक्षिसं देऊन झाली की दुपारची वामकुक्षी जेवण, वामकुक्षी आणि मग संध्याकाळी पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन. पूर्णपणे दिनचर्या ठरली आणि दिनचर्या सुरू झाली. दोन तीन दिवस विविध कलाकार येत होते, कला दाखवत होते, बक्षिसी घेऊन जात होते. एकदा असं झालं की दरबाराच्या दारामध्ये जो पहारेकरी होता त्याचा खूप आरडाओरडा आणि त्याच्याबरोबर अजून एका माणसाचा आरडाओरडा पेशव्यांना ऐकू आला. ते म्हणाले, कोण आहे रे तिकडे, काय चाललंय आरडाओरडा? तो पहारेकरी येऊन उभा राहिला आणि पेशव्यांना सांगितलं, महाराज एक कलाकार आलाय आणि तो मला कलाच सांगत नाहीये काय आहे ती. तो म्हणतो मी जी काय कला सांगीन ती मी फक्त पेशव्यांनाच सांगेन. पेशवे म्हणतात, ठीक आहे, पाठवून दे त्याला आत. तो आत येतो आणि मुजरा करतो आणि म्हणतो, महाराज मी माझी कला सांगीन पण मला अभय द्या. अभय द्या म्हणजे मला कला सांगितल्यानंतर शिक्षा नाही करायची. असं म्हणल्यानंतर पेशवे म्हणतात, अरे अशी कोणती कला आहे की जी ऐकल्यानंतर मी तुला शिक्षा करीन? असं म्हणल्यावर तो म्हणतो, पहिला अभय द्या. महाराज म्हणतात, ठीक आहे, दिला अभय, सांग तुझी कला कोणती आहे. तो म्हणतो, महाराज मी चोरी उत्तम करतो. असं म्हणल्यानंतर दरबारामध्ये हशा पिकतो आणि काही जणांना राग येतो, तर तलवारीकडे हात जातो. माधवराव पेशवे म्हणतात, शांत व्हा.
पेशवे त्याला म्हणतात, बाबा रे, चोरी करणं ही काही कला नाही आहे. तो म्हणतो, आहे महाराज, कोणीही अशी उठून चोरी करू शकत नाही. ज्याच्याकडे ही कला नसते तो चोरी करायला घाबरतो, हात थरथर कापतात, कोणी आपल्याला बघेल ह्याची सतत भीती वाटत राहते आणि समजा त्यातून ती वस्तू चोरली तर त्या माणसाला रात्री झोप लागत नाही. तसं आमचं काही होत नाही. आम्ही अगदी हात सफाईने कोणाला न कळता सहज वस्तू उचलून घेतो. असं म्हणल्यानंतर माधवराव पेशवे म्हणतात, बर, पण तू ही कला सादर कशी करणार? तो म्हणतो, सांगा तुमची कोणतीही वस्तू चोरायला. पेशवे विचार करतात आणि म्हणतात, माझ्या पायामध्ये पुणेरी जोडे आहेत, अतिशय सुंदर जोडे, लाल चुटूक, पुढे छान टोकं आलेली आणि त्याच्यावर जरीचं नक्षीकाम. ते म्हणतात, हे जोडे तू चोरून दाखव. तो म्हणतो, चालेल, चोरतो. पेशवे म्हणतात, किती दिवस पाहिजेत? तो म्हणतो, तीन दिवस बास झाले महाराज. ठीक आहे. चोर निघून जातो आणि पेशवे आपल्या जोडेवाल्याला बोलवतात. जोडेवाला येऊन हात जोडून उभा राहतो. पेशवे घडलेली घटना सगळी सांगतात आणि म्हणतात, तीन दिवस डोळ्यात तेल टाकून माझे जोडे सांभाळायचे. असं म्हटल्यावर जोडेवाला म्हणतो, ठीक आहे महाराज, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचे जोडे सांभाळतो. हा जोडेवाला म्हणजे काय असतं, तर पेशवे जेव्हा दरबारातून बाहेर पडतील आणि ते जेव्हा पालखीमध्ये बसायला जातील त्यावेळेला पालखीत बसायच्या आधी ते जोडे खाली काढून ठेवतात, पालखीत बसतात. त्यावेळेला तो जोडेवाला जोडे हातात घेऊन पालखी बरोबर चालत चालत जातो. पुन्हा महाराज उतरतात. उतरल्या उतरल्या त्यांच्या समोर जोडे ठेवायचे, महाराजांनी घालायचे आणि देवळापर्यंत चालत जायचं. देवळाच्या आत जाताना पुन्हा ते जोडे काढतात. जोडेवाला जोडे हातात घेऊन देवळाच्या दारात उभा राहतो. महाराज परत आले की त्यांच्या समोर जोडे ठेवायचे. हे ह्या जोडेवाल्याचं काम. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी महाराज असेच विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. दर्शनाला जातात त्यावेळेला देवळाच्या बाहेर जोडे काढतात आणि दर्शनाला आत जातात. जोडेवाला हातात जोडे घेऊन विठ्ठलाच्या दारामध्ये उभा असतो. तेवढ्यात एक शेटजी आपल्या नोकराच्या हातात एवढं मोठं पेढ्याचं ताट घेऊन तिथे उभा असतो आणि तो सगळ्यांना पेढे वाटत असतो प्रसादाचे.
आजूबाजूला पेढे वाटतात म्हटल्यानंतर खूप गर्दी होते. तो दारातच उभा राहून पेढे वाटत असतो आणि तो बाजूला असलेला जोडेवाला बघतो आणि तो शेठजी म्हणतो, काय बे, तुझे नाही चाहिए क्या पेढा, प्रसाद नाही चाहिए? असं म्हटल्यानंतर जोडेवाला म्हणतो, पाहिजे. आता त्याच्या मनात असं येतं की अरे आपण इथे विठ्ठलाच्या दर्शनाला येतो, दर्शन तर होत नाही, दारात पेशव्यांचे जोडे घेऊन उभे राहावं लागतंय, त्याच्यापेक्षा आता प्रसाद तर मिळतोय, प्रसाद खाऊया. म्हणून तो जोडे हातात एका धरतो आणि एक हात पेढ्यासाठी पुढा पुढे करतो. शेठजी म्हणतो, अरे हे काय आहे, पेढा प्रसादाचा खातोय आणि हातात जोडे? असं म्हणल्यावर त्याला वाटतं बरोबर आहे. मग तो काय करतो, एका हाताने जोडे खाली ठेवतो, एका हाताने पेढा घेतो, खातो आणि जोडे उचलतो. एकच जोडा हातात येतो. भराभर भराभर गर्दीमध्ये जोडा शोधतो, जोडा काही सापडत नाही. त्याला घाम फुटतो, हातपाय थरथरायला लागतात, रडायला लागतो. आता कसं व्हायचं, काय उत्तर देणार मी महाराजांना? तीन दिवस सांभाळायला सांगितले होते, आजच बुद्धी झाली का मला पेढा खायची? हातामध्ये जोडा घेऊन उभा असतो. पेढे संपतात, शेटजी जातो, गर्दी पांगते, पेशवे येऊन उभे राहतात. ठेव जोडे म्हणतात. हा लटपट कापत राहतो. त्याची सगळी अवस्था बघून पेशवे म्हणतात, काय रे, गेले का जोडे? मग तो सगळी हकीकत सांगतो, म्हणतो महाराज विठ्ठलाचं दर्शन नाही, निदान प्रसाद घ्यावा म्हणलं, पण गेला जोडा, एकच आहे हातात. म्हणतात ठीक आहे, काही काळजी करू नको, हा जोडा घेऊन पंढरपुरात जा गावात आणि तिथे एखाद्या चांभाराला गाठ आणि त्याला म्हणा असाच जोडा दुसरा उद्या सकाळच्या आत तयार करून ठेव. तो म्हणतो चालेल. पळत पळत तो जोडा घेऊन गावात जातो आणि त्याला एक चांभार दिसतो. म्हातारा चांभार बसलेला असतो टिमटिमत्या दिव्यामध्ये काहीतरी काम करत. संध्याकाळची वेळ असते, त्यामुळे अंधारही पडायला लागलेला असतो. हा जातो आणि त्याच्यासमोर पेशव्यांचा जोडा ठेवतो आणि म्हणतो, म्हातार बाबा, हा पेशव्यांचा जोडा आहे, दुसरा जोडा होता तो खराब झाला, त्यामुळे हा जोडा बघा आणि असाच दुसरा जोडा उद्या सकाळच्या आत तयार करून ठेवा. पेशव्यांचा जोडा म्हणल्यानंतर म्हातार बाबा घाबरूनच जातात. ते म्हणतात, नको रे बाबा, ह्याच्यावरचा रंग, ह्याच्यावरची नक्षी जमली तर पाहिजे, मी म्हातारा, डोळ्याला नीट दिसत नाही आणि हे कुठे काम घेऊन आला माझ्यासाठी. तो म्हणतो, ते मला काही माहिती नाही, पेशव्यांचं काम आहे, उद्या सकाळपर्यंत करून ठेवा. त्याला जरा दमदाटीच करतो आणि निघून जातो. म्हातार बाबा कपाळाला हात लावतो, स्वतःशी बडबडायला लागतो, अरे बापरे, कसं करणार मी हे, कशी जमणार ही नक्षी, कसं जमणार हा रंग.
असं तो विचार करेपर्यंतच एक माणूस तिथे येतो आणि म्हणतो, काय म्हातार बाबा, कुठल्या काळजीत पडला? तो सांगतो, म्हणतो असं असं झालंय. तो म्हणतो, अहो काही काळजी करू नका, हा बघा तो जोडा, हा अजिबात खराब झालेला नाही, पेशवे म्हणले चालेल, त्यामुळे तो जोडा द्या माझ्याकडे. असं म्हणल्यावर म्हातार बाबांना खूप आनंद होतो. म्हणतात, घेऊन जा बाबा. तुम्हाला ओळखलंच असेल कोण होता तो दुसरा माणूस. दुसऱ्या दिवशी सकाळी दरबारात चोर हजर. शेल्यामध्ये छान गुंडाळून तो पेशव्यांचे जोडे घेऊन येतो. महाराज आपले जोडे. महाराज म्हणतात, कसं जमवलंस? तो म्हणतो, काही नाही, फक्त आदल्या दिवशी बघितलं की तुम्ही दरबाराच्या बाहेर आल्यानंतर जोडे कुठे काढता, देवळाच्या बाहेर काढता. मग त्यामुळे तो शेटजी नव्हता, पेढे वाटणारा मीच होतो आणि जोडा उचलणारा माझा भाऊ होता. काही करून ह्याला जोडेवाल्याला जोडे खाली ठेवायला लावायचे एवढाच आमचा विचार होता. पण एकच चुकलं, एकच जोडा हातात मिळाला. पण चांभार दादांनी आमचं काम सोपं केलं. पेशवे म्हणतात, ठीक आहे, पण तुला सांगू, तू मला नाही फसवलं, तू फसवलं माझ्या जोडेवाल्याला आणि चांभाराला. मला फसवलं तरच मी मानेन. असं म्हणलं तो म्हणतो, ठीक आहे महाराज, तुमची एखादी वस्तू सांगा चोरायला. पेशवे विचार करायला लागतात, काय बरं सांगावं ह्याला चोरायला. कमरेला हात लावतात. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आपल्या कमरेला सोन्याची साखळी आहे, म्हणजे सोन्याचा करदोटा. ते त्या चोराला सांगतात, माझ्या कमरेला सोन्याचा करदोटा आहे, तो तू चोरून दाखवायचा. तो म्हणतो चालेल. महाराज म्हणतात, किती दिवस पाहिजे? तो म्हणतो पंधरा दिवस बास झाले महाराज. बरं म्हणतात. चोर निघून जातो. तेव्हापासून माधवराव पेशवे सगळ्यांना लांब लांब, कोणी जवळ नाही यायचं, आणि मध्ये आधे सारखे करदोटा बघायचे आहे ना कमरेला. चार दिवस जातात, आठ दिवस जातात, सतत कमरेला करदोटा आहे का बघायचा आणि आंघोळीला गेल्यानंतर पुन्हा करदोटा बघायचा आहे. असं करता करता आठ दिवस जातात, नऊ दिवस जातात आणि पेशवे विचार करतात, अरे कुठला तो किरकोळ चोर, काय हिंमत आहे त्याची पेशव्यांच्या कमरेला हात लावायची, आता काही तो यायचा नाही. म्हणता म्हणता दहा बारा दिवस जातात आणि एकदा पेशवे असेच त्यांच्या वाड्याच्या गवाक्षाशी उभे असतात. गवाक्ष म्हणजे खिडकी. गवाक्षाशी उभे असताना खालून खूप मोठा कुटुंब कबिला जाताना त्यांना दिसतो.
चार पुरुष असतात, चार त्यांच्या बायका असतात, त्यांची मुलं असतात, घोडे, घोड्यावर तंबूचं साहित्य, स्वयंपाकाचं साहित्य, छोटी छोटी दहा बारा मुलं असे सगळे जाताना दिसतात. तर पेशवे लगेचच आपल्या शिपायाला पाठवतात, बघ रे कोण चाललंय ते, जरा चौकशी करून ये. शिपाई जातो, सगळी चौकशी करून येतो आणि पेशव्यांना सांगतो. म्हणतो काही नाही महाराज, जवळच्याच गावचे यवन आहेत आणि त्यांनी काहीतरी नवस बोललाय, तो नवस फेडायला येत आहेत. आणि म्हणाले काही नाही, चंद्रभागेच्या काठी देवळाच्या शेजारी वाळवंटात आम्ही तंबू टाकून राहू, तीन दिवसामध्ये आम्ही निघून जाऊ. पेशवे म्हणतात ठीक आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पेशवे नेहमीच्या नियमाप्रमाणे विठ्ठलाच्या दर्शनाला पालखीतून जात असतात. तेव्हा ते तिथे त्या राहुट्या, तंबू आणि तिथे ती लोक ते बघत असतात आणि त्यांना जवळ गेल्यावर कळतं की त्या तंबूच्या बाहेर खूप गोंधळ चाललेला आहे. एक सात आठ वर्षाचा मुलगा, त्याला त्याचे वडील खूप मारत असतात. तू नहीं सुधरेगा, तुझे ऐसे ही मारना चाहिए, तू ऐसा क्यों करता है, तेरे लिए यहाँ आया हूँ, असं करत तो मारत असतो. त्याची बायको रडत असते, ते पोरगं रडत असतं, त्याचा काका त्या बापापासून त्या मुलाला खेचत असतो आणि तो मुलगा जोर जोरात ओरडत असतो, चाचा मुझे बचाव, चाचा मुझे बचाव. हा गोंधळ. पेशवे बघतात, पालखीतून उतरतात आणि म्हणतात ही लोकं काही सुधरायची नाही. असं ते पालखीतून उतरून त्या गर्दीकडे बघतायत, तोवर ते छोटं पोरगं या पेशव्यांना बघता आपल्या वडिलांच्या हाताला झटका देतं आणि जे पळत सुटतं ते पेशव्यांना येऊन कमरेला त्यांच्या मिठी घालतं आणि ओरडतं, महाराज मुझे बचाओ, मेरा बाप मुझे मार डालेगा, मुझे मार डालेगा. तेवढ्यात ते सगळी लोक मागून येतात, ते वडील येतात त्या मुलाचे, महाराज आप बीच में मत आओ, ये सुधरेगा नहीं, इसको मारना ही चाहिए, असं करून त्या मुलाला त्या पेशव्यांपासून ओढत असतात. ते पुन्हा तो मुलगा पेशव्यांना जाऊन झटत असतो. हा गोंधळ. थोड्या वेळाने तो मुलगा त्या पेशव्यांना सोडून देतो, तो वडील त्याचे ओढून घेऊन जातात त्याला आणि सगळा तो गोंधळ त्यांच्या तंबूकडे निघून जातो. पेशवे डोक्याला हात लावतात आणि देवाच्या दर्शनाला जातात. विठ्ठलाचं दर्शन घेतात, घरी जातात, जेवतात, झोपतात, सकाळी उठतात, आंघोळीला जातात, कमरेला हात लावून बघतात तर करदोटा गायब.
गायब झाला म्हणल्यानंतर लगेच ते विचार करायला लागतात, माझ्याजवळ कोण आलं होतं. आणि त्यांच्या लक्षात येतं की ते यवन, त्यांचा तो गोंधळ आणि ते सात आठ वर्षाचं पोरगं येऊन माझ्या कमरेला विलगलं होतं. आंघोळीतून बाहेर आल्याबरोबर चार सरदार ते वाळवंटात पाठवून देतात. चंद्रभागेच्या काठी जे बस बसलेले आहेत ना तंबू ठोकून, त्या सगळ्याच्या सगळ्या कुटुंबाला पकडून आणा म्हणून सांगतात. ताबडतोब चार घोडेस्वार दौडतात आणि चंद्रभागेच्या किनारी येऊन बघतात तर तंबू नाही, घोडे नाही, कोणीही नाही, कोणताही मागमूसही मागे ठेवलेला नाही. चारही जण चार दिशांना आजूबाजूच्या सगळ्या गावांमध्ये जातात, खूप शोध घेतात, पण असे कुठलं यवन कुटुंब आहे, ते आले होते, हे कोणाला काहीही पत्ता नसतो. ते येतात परत माधवराव पेशव्यांना सांगतात, म्हणतात महाराज सगळीकडे चौकशी केली पण असे कुठल्याच प्रकारचं कुटुंब असं कोणाला माहितीच नाहीये आणि ते कुठे गेले काही पत्ताच लागला नाही. आता काय करायचं? माधवराव पेशवे अस्वस्थ होतात. पूजे अर्चेमध्ये लक्ष नाही, स्नानसंध्येमध्ये लक्ष नाही, नाश्त्यामध्ये नस लक्ष नाही आणि राज्यकारभारामध्येही लक्ष नाही. कधी एकदा कलाकारांची लाईन सुरू होते आणि तो चोर येतो याचीच ते वाट बघत असतात. कलाकार यायला सुरुवात होते आणि रांगेमध्ये चोर उभा असतो. छान मखमली कापडामध्ये पेशव्यांचा करदोटा घेऊन येतो. महाराज आपला करदोटा. महाराज म्हणतात ठीक आहे, कसं जमवलंस? तो म्हणतो आम्ही विचार केला की तुमच्या कमरेला आमच्यासारखे तरी कोणी हात लावू शकणार नाहीत मोठे, त्यामुळे तुमच्या कमरेच्या उंचीचा आम्ही सात आठ वर्षाचा मुलगा निवडला, तो माझाच मुलगा होता. आणि आमचं हे जे बाकीचं कुटुंब होतं ते माझे चार भाऊ आणि त्यांच्या त्या बायका आणि त्यांची मुलं, आमच्या सगळ्यांचा हाच व्यवसाय आहे. अगदी अभिमानाने सांगितल्यासारखा सांगतो. मग आम्ही विचार केला की ह्या मुलालाच पेशव्यांकडे सोडावं आणि त्या करदोटा चोरायची त्यांनी आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित व्यवस्था केली. मुलगा तुमच्या कमरेशी आला, त्यांनी करदोटा तुमच्या धोत्रापासून ढिल्ला केला, दुसऱ्या भावानी त्याला कात्री मारली, तिसऱ्या भावानी धुळीत पडलेला जेव्हा करदोटा उचललेला माझ्या मुलांनी पाहिला तेव्हा त्यांनी तुम्हाला सोडून दिलं. काय करायचं धरून ठेवून? मग आम्ही सगळे गेलो आणि हा तुमचा करदोटा.
पेशव्यांना आश्चर्य वाटतं आणि ते म्हणतात, तू हा करदोटा चोरलास ठीक आहे, पण तुला आधीच सांगतो, ही कला नाही. कला ही स्वतःला आणि दुसऱ्यालाही आनंद देते. तू जी ही हातचलाखी दाखवतोस त्यामध्ये तू दुसऱ्याने कष्टाने कमवलेलं लुटून नेतोस आणि त्यामुळे दुसऱ्याला दुःख होतं, त्याचे शिव्याशाप तुला लागतात. कला सादर करण्याला करणाऱ्याला कधीही शिव्याशाप लागत नाहीत, त्यामुळे ही तुझी कला नाहीये. मी तुला एक गाव देणार आहे, पण मी त्याला बक्षीस म्हणणार नाही. तुझ्या कलेबद्दलचं हे बक्षीस नाही, हे कायम लक्षात ठेव. कशासाठी देणार आहे? तर तुम्ही हा व्यवसाय सोडावा म्हणून देणार आहे. हा व्यवसाय सोडून द्या, दिलेल्या गावामध्ये शेती करा, मुलांना शिकवा, शस्त्र चालवायला शिकवा आणि आमच्या सैन्यामध्ये भरती करा. असं ऐकल्यावर चोरालाही आनंद होतो. चला, ह्याच्या पुढे चोरी करायची नाही आणि आपल्या नावाने गाव मिळणार आहे एक, आणि आपल्याला शेती करायला मिळणार आहे. तो पुन्हा पुन्हा माधवराव पेशव्यांना नमस्कार करतो. बक्षीसपत्र तयार होतं आणि फुरसुंगी गावचं गावाच्या जवळच आळंदी नावाचं गाव आहे. ते गाव ह्या चोरांना बक्षीस दिलं जातं. त्याला बक्षीसपत्र जरी म्हणलं तरी चोरीच्या कलेसाठी हे बक्षीस नाही, हे पुन्हा एकदा माधवराव पेशवे सांगतात. ते बक्षीसपत्र चोराच्या हाती पडतं, तो मुजरा करतो आणि निघून जातो. म्हणूनच फुरसुंगीच्या जवळ जी आळंदी आहे तिचं नाव आहे चोराची आळंदी. आणि पुण्याच्या जवळ जी आळंदी आहे, जी ज्ञानोबा माऊलींची आळंदी आहे, ती देवाची आळंदी. धन्यवाद.